आता दुसरं पीक आहे उन्हाळी सोयाबीन. आता कोणी लावायचं कोणी लावायचं नाही. आता तसं पाहिलं तर सोयाबीनला पाहिजे तसे बाजारभाव नाही, त्यामुळं उन्हाळी सोयाबीनच्या फंद्यात काही आपल्याला पडायला पुरत नाही. जेव्हा बाजारभाव खूप चांगले असतात, मागच्या वेळेस दोन तीन वर्षापूर्वी जेव्हा दहा हजारापर्यंत गेलो होतो सोयाबीन, तेव्हा उन्हाळी सोयाबीनवर आम्हीसुद्धा सांगितलं लावा. किंवा एखादी वाण आहे, एखादं जात आहे, ती मिळत नाही आपल्याला, त्याचं मल्टिप्लिकेशन करायचं तर उन्हाळ्यात करू शकतो. जनरली शेतकऱ्यांनी उन्हाळी सोयाबीन फार शेतकऱ्यांनी लावण्याच्या मागे जाऊ नये. जर बियाणं फक्त तुम्हाला एखादी दुर्मिळ वाण असेल, दुर्मिळ व्हरायटी असेल, ती मिळत नाही किंवा त्याला तुम्हाला मल्टिप्लाय करायचं, अशा वेळेस तुम्ही सोयाबीन पेरू शकता. मात्र व्यावहारिकदृष्ट्या या भावामध्ये उन्हाळी सोयाबीन घ्यायला पुरत नाही, कारण पाणी खूप भरावं लागतं आणि उत्पादन कमी येतं. पण ज्यांना घ्यायचं आहे, दुर्मिळ जात आहे, दुर्मिळ वाण आहे, त्याचं मल्टिप्लिकेशन करायचं तर तुम्ही <clears throat> हे करू शकता. पिकाचा कालावधी उन्हाळी सोयाबीन हे वीस डिसेंबर ते दहा जानेवारीच्या मध्ये घेऊ शकता तुम्ही. बीज प्रक्रिया जसं आपण खरीपात करतो तशीच करा. रिहांश चार मिली, जोरमेट किंवा विटावॅक्स अल्ट्रा तीन मिली किंवा पिक्सल, जोरमेट किंवा पिक्सल तीन या पद्धतीनं बीज प्रक्रिया करा. पारंपरिक लागवड करू शकता, बी बी एफनं करू शकता, टोकन पद्धत किंवा जोडोळ लागवड पद्धत या पद्धतीपैकी कुठल्याही पद्धतीनं तुम्ही करू शकता. खत ज पेरताना द्यायचं असेल, भारी जमीन असेल तर सुपर फॉस्फेट तीन बॅग, पोटॅश पंचवीस किलो, मध्यम जमीन असेल तर बारा बत्तीस सोळा डी ए पी किंवा चौदा पस्तीस चौदा एक बॅग आणि सल्फर दाणेदार दहा किलो. कायिक कमी कायिक वाढ होत असलेली अशी जमीन जर असेल तर वीस वीस झिरो तेरा किंवा चोवीस चोवीस झिरो आठ एक बॅग. कोणत्याही खतासोबत N P K boost D X एकरी पाचशे ग्रॅम हे सोयाबीनसाठी तुम्ही देऊ शकता. उगवणपूर्व तणनाशक आहे आमोनी. मागच्या आपल्या या हंगामात खरीपात बऱ्याच शेतकऱ्यांनी वापरलं, खूप सुंदर आहे. बारा पॉईंट चार ग्रॅम प्रति एकर पेरणी झाल्याबरोबर चोवीस अठ्ठेचाळीस तासाच्या आत आपण तिथं अमोनी फवारू शकतो, स्ट्रॉंग आर्म किंवा अमोनी. आणि जर दुसरं एक प्री इमर्जन्स आहे, त्याला झेलर आपण पेंडामिथिलिन म्हणतो ते आहे. उगून आलेलं गवत असेल तर त्यासाठी याच्यासोबत ओंडो हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. सोयाबीन उगवल्यानंतर पंचवीस ते पंधरा ते पंचवीस दिवसादरम्यान मग बरेच आपल्याला पर्याय आहे. परशूट आहे, ओडिसी आहे, सोसायटी, शाकेद आहे, क्लोबेन आहे, टर्गा सुपर आहे, यापैकी कुठलंही आपण एक घेऊ शकता.